मित्रांनो, आज शुक्रवार सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. सध्या महाराष्ट्रात तुरीला काय दर मिळत आहे, काही प्रमाणामध्ये कमी जास्त वाढ पाहायला मिळत आहे. पहा सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे अठ्ठेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सहाशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार सातशे ऐंशी रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार नऊशे नव्वद रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर. आवक आलेली आहे एकशे बेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार सातशे पंचवीस रुपये. पुढील बाजार समिती आहे नंदुरबार. आवक आलेली आहे साठ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार सहाशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती पैठण. आवक आलेली आहे सत्तेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सहाशे एकसष्ट रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार सातशे एक रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार सातशे एक्क्याऐंशी रुपये. पुढील बाजार समिती आहे भोकर. आवक आलेली आहे सत्तेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सातशे एकाहत्तर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार आठशे शेहेचाळीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार नऊशे एक्क्यावीस रुपये. पुढील बाजार समिती कारंजा. आवक आलेली आहे तीन हजार क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार आठशे पंच्याण्णव रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार दोनशे पंच्याण्णव रुपये.